होणारी हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणारे फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भर.
त्याला पकड, त्याला पकड, मी आहे इथे. हा, त्याला पकड, हळू देणार ते अंकल, हळूच.
हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत तुम तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी, तो नागपंचमीची पूजा देखील करतात. आणि आज आहे माझ्या माहेरची यात्रा, तर मी जाणार आहे यात्रेसाठी. बघूया पुढे ब्लॉग कसा कसा होतो, तर सोबत तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याआधी आता माहेरी जायचं म्हटलं की आपले पाय जमिनीवर टेकत नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे. कारण की आज पटापट सगळी कामं आवरायची आहेत, घरातली देवपूजा, नागोबाची पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवून आणि त्यानंतर मी जाणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. त्यानंतर पुरणाचा नैवेद्य बनवला.
गोरा कुठे कॅरी?
कुठे चालला अनु?
आता आम्ही चाललोय मामाच्या घरी जत्रा बघायला.
आणि शिवांश
शेण कुठे चाललाय? जत्रेला. जत्रेला तिकडे बघ ना.
इकडे बघ, इकडे बघ.
कुठे चालला तू?
जत
अरे वा, बाबा येत आहे का? बाबा येत आहे सोडवायला?
बाबा, बाबा, मी
हो येतोय मी. मी पण येतोय जत्रेला मज्जा करायला.
ओके, येताय का तुम्ही? येताय आमच्या सोबत जत्रेला?
ये
चला तर आता आम्ही चाललो आहोत जत्रा की यात्रा हो?
जत्रेला.
जत्रेला चाललेलो आहोत आणि तुम्हाला तिथला सगळा व्हिडिओ पुढच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
गेल्यामुळे त्याला गाडी लवकर जावं लागेल ना. आता दुपारी गेलो असतो दोन तीनला दोन तीन गाडी
आधी आम्ही बसने जायचं ठरवलं होतं, परंतु अचानक खूप पाऊस चालू झाल्यामुळे मिस्टर सोडवायला आम्हाला आले. आणि ना पावसाळ्यात ही जत्रा जरी असली ना तरी पण आता लग्नाला नऊ वर्ष झाले आणि त्यानंतर मी पहिल्यांदा जत्रेसाठी जाणार होते आणि मुले पण खूप एक्सायटेड होती. शेवटी मी मम्मीच्या घरी येऊन पोहोचले आणि नंतर मग मम्मीला घेऊन आम्ही सगळे निघालो जत्रेसाठी.
चला चला पटकन,
आणि खूप मस्त अनुभव होता, मुलांनी खूप एन्जॉय केलं.
चला चला. कुठे चाललोय?
पुढे तुम्हाला व्हिडिओ दिसेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा.
आहे ना, ही ही टोपी आहे. आता मम्मी पण दिसणार आता माझ्या ब्लॉग मध्ये. कुठे चाललो? जत्रेला चाललो. चिखलात अरे पडशील ना.
तर फायनली आम्ही जत्रेमध्ये येऊन पोहोचलो. भरपूर असा चिखल होता, परंतु शिवांशला मज्जा येत होती. आमच्या सगळ्यांचे शूज, कपडे वगैरे सगळं खराब झालेलं. परंतु काय मग आता जत्रेत एन्जॉय करायचं म्हटल्यावरती बाकीच्या सगळ्या गोष्टी इग्नोर केल्या आणि भरपूर असा पाऊस आलेला. आता ही जी यात्रा असते ती आहे नागोबाची यात्रा, जी डोंगरावरती नागोबाचं मंदिर आहे त्या ठिकाणी यात्रा भरते आणि त्या डोंगरापासून त्या आमच्या गावाच्या बस स्टँडपर्यंत अशी खूप मोठी यात्रा असते. त्यानंतर खूप छान छान वस्तू यामध्ये आलेल्या होत्या जत्रेमध्ये विकण्यासाठी, कारण की आता नवीन काही आपले सण येतच असतात, गणपती असो वगैरे, दिवाळी, या सगळ्या गोष्टींसाठीच्या डेकोरेशनच्या वस्तू असो, घरगुती वस्तू असो, खूप छान छान वस्तू आलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही त्या देखील बघत होतो. आणि ना जत्रेमध्ये दुकानापेक्षा नक्कीच कमी किमतीला बऱ्याचपैकी वस्तू मिळतात आणि आम्ही देखील बरीच खरेदी केली, तीही तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण की हा ब्लॉग बराच मोठा आणि खूप आम्ही दमलेलो होतो. त्यानंतर पाऊस चालू झाला, त्यामुळे पुन्हा आम्ही थोड्या वेळासाठी थांबून घेतलं आणि भरपूर असा पाऊस होता. बघू शकता डोंगर, झाडे. आणि ना ही जत्रा मला खरंच खूप आवडते, कारण की नॉर्मली जत्रांपेक्षा वेगळी जत्रा असते, कारण की पाऊस असतो, चिखल असतो आणि डोंगराच्या पायथ्याशी ही जत्रा भरलेली असते. त्यानंतर आम्ही मुलांची खरेदी चालू होती. प्रत्येक दुकान, एकही दुकान न सोडता त्यांची मस्ती आणि शिवांशलाही खूप आवडलं, जे तो खूप एन्जॉय करत होता. आणि मुलं ज्यावेळेस एन्जॉय करतात ना तेव्हा आपल्याला देखील खूप आनंद होतो आणि हाच आनंद मला माझ्या मुलांना द्यायचा होता. त्यामुळे मी इतका पाऊस आणि याच्या येण्या पावसात येण्याची मी तयारी देखील केली. त्यानंतर मग काही राईड्स केल्या, गाडीवर बसवलं. चिखलामध्ये अगदी चालता सुद्धा येत नव्हतं.
ए, माझं आवडतं काय आहे तर
त्यानंतर खाण्याची मेजवानी ही जत्रेमध्ये असतेच, परंतु मग आम्ही काही घेतलं नाही, कारण की घरून आम्ही व्यवस्थित नाश्ता वगैरे करूनच निघालो होतो.
दही वडे. संदीप, दाबेली.
आणि शिवांशची मज्जा येत होती, त्याला देखील त्यात चालायचं होतं आणि मामाच हात धरून तोही देखील चालत होता, अनु देखील चालत होता. आणि तुम्ही राईड्स बघू शकता, पाळणे बघू शकतात, खूप मस्त. आणि या शिवांशसाठी ना मला या ट्रेनमध्ये बसावंच लागलं. आता आपण कितीही मोठे असलो ना, ते आपल्या मुलांसाठी आपल्याला देखील लहान व्हावंच लागतं. सो आम्ही देखील ही ट्रेनची राईड खूप एन्जॉय केली.
काही पोरं फाळतील, काही आडवा धर.
परंतु आता आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे मग एका ठिकाणी थांबलो आणि पाऊस देखील सुरूच होणार होता, तर म्हटलं कुठेतरी बसूया. त्यानंतर या ठिकाणी मस्त असे वडापाव, पाववडा, सँडविचचे स्टॉल्स देखील लागलेले होते. मुलं देखील बसले तर आणि मग आम्ही ते एन्जॉय केलं आणि पुन्हा आम्ही पुढची जत्रा बघण्यासाठी निघालो. अक्षरशः मला आता चालून चालून कंटाळा आला होता, कारण की एवढी मोठी जत्रा होती की ती संपता संपत नव्हती. माझ्या लग्नाच्या आधी ना ती जत्रेचा प्र जे प्र जत्रा होती ना ती थोडी छोटी भरायची, परंतु आता खूप मोठी भरते आणि जे आता गाणे लावतात ना त्यामुळे खरंच त्या राईड्समध्ये बसायला खूप मज्जा येते.
हाय तुझ्या हाताने घास भरून दे, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं. हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी. हाय तुझ्या हाताने घास भर.
त्यानंतर घरी आल्यानंतर मुलांची पुन्हा मस्ती चालू झाली आणि जत्रेत काय काय खरेदी केलं यासाठी मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण की आता आम्ही खूप दमलो होतो आणि पुन्हा ब्लॉग बनवायची इच्छाच उरलेली नव्हती. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की माझ्या गावची यात्रा तुम्हाला आवडली की नाही. सो व्हिडिओ आता इथेच एंड करते आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये एका नवीन व गोष्टीबाबत. So bye.